लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषण आंदोलनाला सहाव्या दिवशी शासनाच्या वतीने शिष्टमंडळाने भेट दिली. पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि शंभूराजे देसाई त्याचबरोबर समाजाचे नेते शिष्टमंडळात होते. यावेळी शिष्टमंडळ आणि उपोषणकर्ते यांच्यामध्ये घाईघाईत चर्चा झाली. रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनगर आरक्षण संदर्भात एक मीटिंग बोलावली आहे. या मीटिंगला उपोषणकर्त्यांच्या वतीने शिष्टमंडळ पाठवण्यात येणार आहे. आता या बैठकीत नेमका काय तोडगा निघतो ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान उपोषणस्थळी शासनाचे शिष्टमंडळात आलेले शंभूराज देसाई आणि चंद्रकांत पाटील यांनी समाज बांधवांपुढे आपल्या भेटीचे कारण विशद केले. अतिशय वादळी वातावरणात ही चर्चा झाली आणि फक्त दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात संबंधित मंत्री, उपोषणकर्त्यांची शिष्टमंडळ आणि सर्व उच्च अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मीटिंग घ्यायची एवढ्या एकाच गोष्टीवर गुंडाळली गेली.
जर खाली बसले असतील तर कृपा करून आपण स्टेजवरती यायचंय. आदरणीय शंभूराज देसाई साहेब, कॅबिनेट मंत्री महाराष्ट्राचे, यांना चॉपरची वेळ आहे आणि अत्यंत सूक्ष्म अशा अवस्थेमध्ये रामदादा गावडे साहेब, आपण कृपा करून स्टेजवरती यायचं. योजना पाहिजेत का तुम्हाला? आरक्षण सोडून जर तुम्हाला सरकार दुसरं काही देऊ इच्छित असेल तर पाहिजे का? सरकारने दिलं तर पाहिजे का? भाग भांडवल, विधान परिषदा, मंत्रालय पाहिजे का? मग काय पाहिजे? कोणतं आरक्षण? कोणतं आरक्षण? हा.
उपोषणाचा सहावा दिवस या ठिकाणी पंढरपूर या पुण्यनगरीमध्ये सुरू आहे. त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आदरणीय दादांना आणि मला तातडीनं उपोषणकर्त्यांच्या बरोबर, उपोषणकर्त्यांच्या प्रतिनिधींच्या बरोबर चर्चा करायला पाठवलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही सकाळी या ठिकाणी आलो. आपले एक शिष्टमंडळ शासकीय विश्रामगृहावरती आमची चर्चा झाली, मुद्देनिहाय चर्चा झाली आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत. आपण पाहिलं असेल, दादा काल पुण्यामध्ये होते, तिथून गडहिंग्लजच्या कार्यक्रमाला गेले आणि गडहिंग्लजचा कार्यक्रम करून दादा इथं आले. मला देखील आपण माझी रात्री माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तात्काळ पंढरपूरला जाऊन उपोषणकर्त्यांच्या सकल धनगर समाजाच्या प्रतिनिधींच्या बरोबर चर्चा करा. माननीय मुख्यमंत्र्यांचं माझं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं आणि माननीय चंद्रकांत दादांचं आमचं एकत्र बोलणं झालं आणि जसं आता मरगजे साहेबांनी सांगितलं की जे मुद्द्यांचं निवेदन आपण मला देणार होता आज, ते आता माझं बोलणं झालं की दादांच्या माझ्या हातात आपण द्या. त्या निवेदनामध्ये जी काही विषय आहेत त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांनी दादा उद्या बैठक लावायचं मान्य केलं. सांगू सांगू हा नाही, दादा सिनियर मंत्री आहेत, मी सांगणं बरोबर नाही, पण आम्ही दोघंही तेवढ्यासाठीच इथं आलेलो आहे की आपली जी यादी आहे, आपण मगाशी दोन नावं त्याच्यामध्ये वाढवली, कोणाला अधिक बोलवायची त्या बैठकीत, मगाशी नाही का झाली चर्चा?
हो,
आज छापील नावं जी आहेत त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दोन नावं देणार होता ना,
नाही ते आम्ही करतो, आम्ही
पण ते आज दिलं पाहिजे ना, म्हणजे नोटीस काढायला आम्हाला.
आता देतो, आता दिलं दादांकडे, दिलं दादांकडे, हा दिलं.
ठीक आहे, म्हणजे आपल्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी उद्या बैठकीसाठी वेळ दिलेला आहे आणि उद्या तुमच्या सगळ्या शिष्टमंडळाबरोबर सविस्तर चर्चा, मुद्देनिहाय चर्चा माननीय मुख्यमंत्र्यांची सह्याद्री अतिथीगृहावर तुमच्या मागणीप्रमाणे या ठिकाणी आयोजित केली जाईल. आणि तुम्ही जे म्हणला मुख्यमंत्र्याचं मंत्र्याचं हेलिकॉप्टर मुंबईच्या दिशेनं आणि आम्ही चंद्रभागेच्या दिशेनं, मी नम्रतापूर्वक हात जोडून सरकारच्या वतीनं विनंती करतो, अशी वेळ तुमच्यावर येणार नाही.
तुमच्याकडे राहू दे, तुमच्याकडे राहू दे,
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे शब्दाला जागणारे नेते आहेत, दिलेला शब्द पाळणारे नेते आहेत. आपण 2.5 वर्ष झाले त्यांचं महाराष्ट्रातलं काम या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि त्यांना साथ ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आहे. त्यामुळे उद्याची बैठक मी आपल्याला शब्द देतो माननीय मुख्यमंत्र्यांकडे आयोजित केली जाईल. आताच सांगतो, माननीय दादांचे महत्वाचे कार्यक्रम केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांच्या बरोबर पुण्यामध्ये आहेत, त्यामुळं मी बैठकीला आहे. आज जी काही चर्चा आपल्या प्रतिनिधींच्या बरोबर झाली ती सगळी चर्चा आज गेल्या गेल्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर मी घालतो. उद्या जरी सुट्टीचा दिवस असला तरी सगळे वरिष्ठ अधिकारी जे विधी न्याय विभागाचे असतील, आणखी सामान्य प्रशासनचे असतील, आदिवासी विभागाचे असतील, ओबीसी कल्याण विभागाचे असतील, ज्या ज्या विभागाचे वरिष्ठ अधिकारी आवश्यक आहेत ते सगळे वरिष्ठ अधिकारी देखील उद्याच्या बैठकीला उपस्थित ठेवले जातील. आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीनं एवढाच आपल्याला शब्द देतो की सकल धनगर समाजाला या ठिकाणी निश्चितपणे सहानुभूतीनं तुमच्याकडे पाहिलं जाईल आणि जो शब्द उद्या माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्याला देतील तो 100% पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांचा सहकारी मंत्रिमंडळातला म्हणून माझी आणि माननीय चंद्रकांत दादांची राहील, अशी ग्वाही आपल्याला देतो. आणि आपण शांततेच्या मार्गानं आपलं जे काही आंदोलन असेल ते मी तर विनंती करेन सरकार म्हणून की आपण आंदोलन स्थगित करावं.
दादा बोलू नका, बोलू नका, बसा खाली. नाही, आम्हाला बोलायचं नाही काही, आम्ही बोलणार आहे नाही काही.
माझी विनंती आपल्याला आहे की आपण आंदोलन स्थगित करावं, उपोषण स्थगित करावं, पण आपण सुद्धा शांततेनं संयमान राखावा आणि सरकारला प्रशासनाला सहकार्य करावं अशी विनंती करतो.
आम्ही बोलल्यानंतर तुम्ही बोला. नाही, आम्ही बोलल्यानंतर तुम्ही बोला, मग निवेदन घ्या. आणि तुम्हाला जर आमच्याशी बोलायचं नसेल, आमचं ऐकायचं नसेल तर धन्यवाद तुमचे. आम्ही कोण आहे?
उद्याच्या बैठकीमध्ये मी स्वतः उपस्थित राहील.
जाऊ शकता तुम्ही जसे आले तसे.
नक्की माननीय मुख्यमंत्री या संदर्भामध्ये सहानुभूतीनं आपला विचार करतील.
मग आमचं ऐकणार नाही तुम्ही काही.
धन्यवाद. दादा नाही आता
तुम्ही हेलिकॉप्टर 12 वाजता, माफ करा साहेब, मी आपला आदर करतो.
साहेब
तुम्ही 12 वाजता इथं आलेले आहे. आमचं ऐकायला आले असेल, चर्चा करायला आले असेल तर चर्चा करू, नाही तर सन्मानानं तुम्ही आमची विचारपूस करायला आले, आमच्याशी बोलायला आले, मी आपले आभार व्यक्त करतो.
आपले
हा,
बोला बोला.
मी जालना जिल्ह्यातला आहे साहेब. त्या अंतरवालीमध्ये तुमच्या कलेक्टर पासून आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री सगळे जातात. आम्हाला भेटायला तुम्ही 6 दिवस येत नाही. आम्हाला राग आहे प्रचंड, ते नाहीये. तुम्ही दिवस दिवसभर तिथं चर्चा करता, आमच्याशी बोलायला तुम्हाला 10 मिनिटं आणणं हे उचित नाही, माफ करा, हे उचित नाहीये.
दोघंही आलो ना आम्ही.
हा,
माझी तर साहेब तब्येत बरी नसताना मी आलो
मी तेच म्हणतोय साहेब,
ना, साहेबांनी आदेश दिला की आम्ही दोघंही आलो.
मी आपले आभार व्यक्त करतो साहेब. काल आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचाही आम्ही आदर करतो.
फोन आला होता.
रात्री अण्णांनी फोन केला, बोलणं झालं माझं. साहेब आमच्या व्यथा आहे, हे शिष्टमंडळ बोललं, हे आमचे नेते, हे जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे, याच्यात एक टक्का शंका नाही. आमचा मुद्दा एवढाच आहे की जरांगे पाटील ज्यावेळेस मी नाव घेऊन सांगतो बसतात, तर याच्यापुढे सगळे असे लोटांगण घेऊन दिवस दिवसभर चर्चा करतात अण्णा. मग त्यावेळेस आम्हाला महत्व नाही का? 6 दिवस झाले पोटात अन्नाचा कण नाही आमच्या, म्हणजे आम्हाला काय, म्हणजे आमचं काही ऐकणार नाही तुम्ही. साहेब मी जास्त बोलत नाही, आमची मंडळी सगळी चर्चा तुमच्यासोबत केलेली आहे. माझी एक छोटीशी विनंती आहे, कायदा, टेक्निकल पॉइंट्स हे सगळं आमच्यापेक्षा जास्त आपल्याला कळतं. आपल्याकडं सगळे सनदी अधिकारी आहेत, सचिव आहेत, त्यांना कळतं. आम्हाला फक्त कळतं ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान. आणि संविधानामध्ये बाबासाहेबांनी आरक्षणाची तरतूद केली हे वेगवेगळ्या पुराव्यावरून सिद्ध झालं. माझी विनंती आहे साहेब, 2014ला आमचे पांडुरंग अण्णा मेरगळ यांनी उपोषण केलं होतं. आदरणीय फडणवीस साहेब तिथं गेले होते, त्यांनी तिथं सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवतो. माझा अभ्यास झालेला आहे, माझ्याकडे गाडीभर पुरावे आहेत, माझा सगळं हे पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. आमची एकच विनंती आहे साहेब, तुमचा वेळ आम्ही घेत नाही, माफ करा, पण एक छोटीशी विनंती आहे.
आम्हाला कायद्याच्या कचकटीत काहीच कळत नाही, आम्ही अडाणी आहे. फडणवीस साहेबांचं वाक्य आम्हाला कळतं, बाबासाहेबांचं संविधान कळतं. फडणवीस साहेबांचा अभ्यास झालेला आहे ना, फडणवीस साहेबांनी एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी. आणि फडणवीस साहेब मुद्दाम म्हणतो, कारण शिंदे साहेब त्यावेळेस याच्यात नव्हते. आम्ही शिंदे साहेबांना विनंती करतो आपल्या वतीनं. शिंदे साहेब आता मुख्यमंत्री आहेत. साहेब, आमच्या घरामध्ये शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब यांचे फोटो आहेत. आम्ही मल्हारराव होळकर, अहिल्याबाई होळकर, यशवंतराव होळकर यांचे फोटो आहेत. साहेब, शिंदे साहेबांनी जर आमच्या या 78 वर्षाचा अन्याय आमच्यावरचा दूर केला, या फोटोंमध्ये आम्ही शिंदे साहेबांचा आणि फडणवीस साहेबांचा फोटो लावू. कारण 14ला झालं साहेब, यांनी आमचा साठो म्हणून आम्ही त्यांचं वाटोळ केलं आणि सत्ता बदलली. आजही साहेब प्रामाणिकपणे महाराष्ट्रातला धनगर समाज तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. जातीय समीकरण राजकारणातले सगळ्यांना माहिती आहे. आमची विनंती आहे साहेब प्रामाणिकपणे, आम्ही असंवैधानिक मागत नाही. बस त्यांनी सांगितलं की तुम्ही एसटीला हे करा, हे जे दुसरं आहे त्याला बी करा, जे काय टेक्निकल आहे सांगते.
उद्या चर्चा करायची.
हा, आमची एकच विनंती आहे की आपण जर आता या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी केली तर मी ज्या पद्धतीने सांगितलं आमच्या घरांमध्ये आपले फोटो लागतील. आमचा समाज तुम्हाला हा 100% प्रामाणिक, विश्वासू आणि एकवचनी समाज या देशातला जर असेल तो धनगर समाज आहे. आणि जर साहेब सर्टिफिकेट मिळणार नसेल तर राज्य सरकारला जर सरकारचे डोळेच उघडणार नसतील अण्णा, आणि आमचा समाज बी जर येड्यावानी पुन्हा या पक्षाच्या मागे त्या पक्षाच्या मागे, भाजपनं जर आम्हाला हे दिलं आम्ही काँग्रेसच्या मागे जाऊ असं जर करणार असेल तर आम्ही साई बांधव, मान्य आहे तुम्हाला विजू भाऊ, गणेश दादा, आम्ही साई बांधव जर समाजाला जागा करण्यासाठी जर आमचं बलिदानच पाहिजे असेल अण्णा तर आम्ही साई बांधव एक तर हातात सर्टिफिकेट घेऊ, नाही तर या चंद्रभागेच्या पाण्यामध्ये आमच्या आस्था इथं विसर्जित करू, बलिदान देऊ, त्यांना तर समाज पेटेल.
मान्य मान्य.
अरे कधी पेटणार तुम्ही? 2 नंबरचा समाज महाराष्ट्रात तुमचा आहे, तुमचा एक खासदार 78 वर्षात होत नाही, एक आमदार तुमचा आता लाजा गाजा कसा तरी आहे. याला मतं द्यायचे त्याला मतं द्यायचे, आमच्या मतावर मंत्री आहे, खासदार आहे, सगळे आहे. अरे तुमचं आहे का इथं? कधीतरी तुम्हाला जाग येणार आहे की नाही येणार आहे? म्हणून जर तुम्हाला कळणारच नसेल बाबा हो, तर आम्ही ठरलंय आमचं आता आम्ही सर्टिफिकेट घेऊ, नाही तर आमचं बलिदान इथं देऊ. आमच्या बलिदानात तुम्हाला फरक पडेल, मरतो आम्ही इथं. आपण आले साहेब, आपले आभार व्यक्त करतो.
इकडे.
आता दादाला बोल,
ठिकाणी वास्तव्याचा आम्ही आज या ठिकाणी हे आंदोलन जे आहे हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर कसं घेऊन जायचं आणि तालुक्यामध्ये हे आंदोलन घ्यायसाठी आजची आमची बैठक या ठिकाणी आज होणार होती.
एवढीच नाव काय वाढवायचं, एवढीच नाव
या ठिकाणी सगळे माजी आमदार, आमचे नामजी पाटील वगैरे काल आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं, वरकुटे साहेब या ठिकाणी आहेत, आप्पा इथे या ठिकाणी आहेत, सगळ्यांनी म्हणून या ठिकाणी आज यायचं आणि हे आंदोलन जे आहे हे आंदोलन महाराष्ट्रभर कसं न्यायचं याची रणनीती घेऊन आज आम्ही येणार होतो.
ते द्या, निवेदन देताना फोटो काढायचा.
इतक्यात काल मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला, त्यांनी बोलवलं आणि त्यांनी सांगितले की उद्याच्या उद्या आमचे मंत्री जे आहेत ते तुमच्या मी मुख्यमंत्र्यांना सांगितले की 6 दिवस झाले उपोषणाला, महाराष्ट्र शासनाचा एकही मंत्री या ठिकाणी फिरकलेला नाही. तर त्यांनी काल रात्री 11:30 वाजता आपल्या सगळ्यांना एक इन्स्ट्रक्शन दिल्या की उद्याच्या उद्या मंत्री महोदय येतील, आपल्या व्यथा ऐकून घेतील आणि त्या ठिकाणी जे काही ठरेल ते त्या ठिकाणी नक्कीच त्याची अंमलबजावणी जी आहे ते केली जाईल. अशा प्रकारचं काल मुख्यमंत्री महोदयांनी काल त्या ठिकाणी मला शब्द दिला.
नावं द्यायला बघा तुम्ही,
मी त्या ठिकाणी काल बोराडेंशी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्यांची सगळी चौकशी केली, पांडुरंग मिरगळांशी त्यांचा फोन झाला आणि आज ही बैठक जी आहे आज ही बैठक या ठिकाणी होत आहे. आज फक्त मी 2 आठवणी आपल्याला करून देणार आहे. याच पंढरपूर नगरीमध्ये या धनगरांच्या एसटीच्या आरक्षणासाठी पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या साक्षीने अटल बिहारी वाजपेयी या ठिकाणी आले होते. आले होते का वाजपेयी आले होते का? त्यांनी आपल्याला विठ्ठलाच्या साक्षीने शब्द दिला होता की नाही की आम्ही तुम्हाला एसटीत घेऊ म्हणून. त्याचबरोबर आता विद्यमान पंतप्रधान मोदी साहेब हे सुद्धा सोलापूरमध्ये आले होते का? त्यांनी आपल्याला एसटी आरक्षणाचा शब्द दिला होता का? दोन दोन पंतप्रधानांनी आपल्याला शब्द दिलेला आहे दादा. त्यामुळे आता त्याच्यामध्ये जे काही टेक्निकल असेल ते सगळं तुमचं तुम्ही बघा. आमचं म्हणणं एवढंच आहे की आता यापुढे धनगर समाजाची अंत आपण पाहू नये आणि या धनगर समाजामध्ये इतकी नक्की ताकद आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये एखाद्या सरकारला घालवायची ताकद सुद्धा जी आहे ती या सरकार या धनगर समाजामध्ये आहे.
मोबाईल नंबर द्या, मोबाईल नंबर द्या. नाही नाही, खाली दोन नावं लिहिलेली आहेत ना, त्याच्यावर लिहा ना.
आणि म्हणून ते आता निवडणुका डोळ्यासमोर आहेत, जे काही निर्णय होतात ते निवडणुकीच्या तोंडावर आता होतात.
काय काय करायचं?
म्हणून हा आमचा निर्णय आपण करावा.
दोन नावं तुम्ही वाढव, नंबर लिहून द्या ना, मोबाईल नंबर लगेच द्या, दादांकडे द्या,
पार्लमेंट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, आम्हाला काही माहित नाही. आम्हाला फक्त आरक्षण हवं आहे. ते म्हणजे या ठिकाणी धनगर समाज हा एसटी मध्ये आहे, त्याची अंमलबजावणी करावी एवढ्या एका मागणीसाठी उपोषण सुरू आहे. आणि हे उपोषण सोडवण्यासाठी उद्याच्या बैठकीत आपण ठोस निर्णय करावा आणि ह्या गेल्या 4 झालेल्या आहेत या समाजाला न्याय द्यावा एवढीच मागणी या ठिकाणी करतो. आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल समस्त महाराष्ट्र धनगर समाजाच्या वतीनं आपला आभार मानतो आणि आपल्याला बोलायला विनंती करतो.
दादा बोलतील.
आता दादा, एक अर्ध्या तासापूर्वी एका सरपंच इथं आत्महत्याचा प्रयत्न केला, औषध केला.
एक एक
परंतु इथलं प्रशासन एवढं निष्ठुर आहे, इथं साधी एखादी अँब्युलन्स सुद्धा इथं अवेलेबल नाहीये.
साहेब, 6 दिवस झाले आमच्यासाठी ॲम्ब्युलन्स नाही इथं.
हे प्रशासन महाराष्ट्रामधलं
कलेक्टर रजेवर,
प्रांत इथापे
कलेक्टर नाही तुमचा साहेब, किती संयम आम्ही बाळगाव.
2 दिवस रजेवर आहेत.
ॲडिशनल कलेक्टर नाही
प्रांत इथापे कुठे? इथापे,
साहेब. हे बा,
आरोग्य सुविधा उपलब्ध करायला
हा इथापे आता एक तासाभरात इथे एक ॲम्ब्युलन्स आणून बघा
म्हणजे आम्हाला माफ करा साहेब, तुम्ही जरांग्याच्या मागे 4-4 ॲम्ब्युलन्स, आमच्या मागे एक नाही इथं.
आहे आहे काही कारणास्तव समाधानजनक सांगत ते पूर्ण.
काही किंमत आहे की नाही आमची?
मला असं वाटतं की आज ह्या उपोषणकर्त्यांना भेटण्यासाठी, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी रात्री 12 वाजता आम्ही दोघांनाही आपापले असलेले सगळे कार्यक्रम रद्द करा. आज माझा गडहिंग्लजला एक कार्यक्रम आणि 48 कोल्हापुरातल्या गणपतींच्या भेटी होत्या, पण सध्या मी पुण्याचा आमदार असल्यामुळे पुण्यात जास्त राहतो, कोल्हापूर जायची इच्छा होती पण ते मी ड्रॉप केलं. शंभूराजांनी पण तब्येत बरी नसताना आले आहेत. आम्ही सगळ्या उपोषणकर्त्यांना आणि नेत्यांना असं आश्वस्त करतो. काही काही बोलायचं?
नाही नाही, शांतता ठेवा, शांतता ठेवा.
उपोषणकर्त्यांना आणि आंदोलनाच्या नेत्यांना आश्वस्त करतो की उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये आपण कायद्याच्या चौकटीत, हे म्हणाले मला मान्य, त्यांची भावना मी समजू शकतो, पण शेवटी आपला देश ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा तुम्ही उल्लेख करता त्या संविधानाप्रमाणे चालतं, त्या कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे चालतं, त्या घटनेप्रमाणे चालतं. 14 ते 19 माननीय देवेंद्रजींनी आपल्याला शब्द दिल्याप्रमाणे जे ॲफिडेव्हिट हवे, तुमचे ॲडव्होकेट जे आहेत बहुतेक शिंदे आडनाव, बरोबर ना, त्या शिंदेनी जे जे वाक्यरचना केली त्या प्रकारचं एक वाक्यही फुलस्टॉपही बदललं आणि कॉमा नाही बदललं, तसंच्या तसं ॲफिडेव्हिट दिलं. त्या ॲफिडेव्हिटमध्ये क्लिअर कट म्हटलं की धनगड आणि धनगर हे वेगळे नाहीत. कोर्टाने ते अमान्य केलं, ते अमान्य केल्यानंतर आता पुढे काय करायचं? आपण असं तर म्हणू शकत नाही कोर्ट बीट आम्ही काय म्हणत नाही, देत कसं नाही, घेत कसं, असल्याने प्रश्न संपणार नाही. त्याच्यामुळे उद्या दुपारी सगळे सुट्टी असूनही ॲडव्होकेट जनरल सहित, राजे ॲडव्होकेट जनरल सहित, लॉ सेक्रेटरी सहित सगळ्यांना बोलवत आहेत मुख्यमंत्री महोदय. आणि त्याच्यामध्ये तुमच्यातले दोघे तिघे जर अभ्यासू दिसले मला, हे एक अभ्यासू दिसलं, एक ते वकील अभ्यासू दिसले, अशांनी
काय घेतले एक मिनिट, त्यांचं होऊ द्या ना, त्यांचं होऊ द्या ना, ऐका ना एक मिनिट, त्यांचं होऊ द्या, दादांचं होऊ द्या, मग बोला.
कशाला आता ही नाही आणि काय
दादांचं भाषण पूर्ण होऊ द्या, 2 मिनिटं मध्ये बोलू नका.
माझं भाषण नाही, मी फक्त माहिती देतो आहे.
मी फक्त माहिती देतोय की उद्या सगळे सरकारी अधिकारी सुट्टी असताना येतील. तुमच्यातला ज्यांचा अभ्यास आहे, आता हे म्हणाले ना की 12 वाजता अजून जेवलो नाही आम्ही, आल्यापासून तुमच्याच विषयात चर्चा करतोय. ही चर्चा करताना मी तुमच्या अनेकांना त्यांची अपुऱ्या माहितीच्या आधारे बॅकफुटला नेलंय, विचारताना की नाही असं नाही आहे, असं लिहिलंय, कारण मी तो निर्णय 10 वेळा वाचलाय. आणि त्यामुळे त्याच्या निर्णयामध्ये वेगवेगळ्या लोकांनी काय मांडणी केली ते भरपूर 10 पानं असतं, शेवटी 4 ओळीचा निर्णय असतो. त्या 4 ओळीच्या निर्णयामध्ये त्यांनी हे म्हटलं की बा अशा प्रकारचं धनगर धनगड वेगळे नाहीत हे ठरवण्याचा मला अधिकार नाही, सरकारला अधिकार नाही, हे ठरवण्याचा अधिकार आदिवासी आयोगाला आहे. आणि त्यामुळे आपण आदिवासी ते बसलेत ना तज्ज्ञ तिथे, आणि त्यामुळे उद्या आपण एक एक पाऊल पुढे जाऊ. त्याच्यामध्ये एक प्रस्ताव असा आला, तर सगळी चर्चा मी सांगत नाही, एक प्रस्ताव असा आलाय की जो निकाल झाला त्याचा अभ्यास करण्यासाठी बोला की एक निवृत्त न्यायाधीशाची समिती नेमावी, जी मराठा निकालाची.
त्यांना बोलू द्या,
काय काय झालं, काय झालं,
त्यांना एकदा बोलू द्या.
काय झालं?
अरे एक मिनिट, माझी विनंती, मी तुम्हाला काय सांगितलं होतं पहिले, मंत्री महोदय आपल्या इथं आल्यानंतर आपण त्यांना प्रश्न विचारायचा नाही, काय नाही, एकदा त्यांचं बोलणं होऊ द्या, त्यांना बोलू द्या,
तुम्ही उद्या
त्यांना बोलू द्या,
मुख्यमंत्र्यांची बैठक मागितली की नाही? ती बैठक ठरवली की नाही? अरे बाबा ऐका ना, ऐका ना, त्यासाठीच तर तुमचे अभ्यासू लोक येत आहेत की नाही उद्या?
त्यांना बोलू द्या.
उद्या
ए बाबा, ए ए आम्ही उपोषण सोडलं का?
2 मिनिटं पालकमंत्री चंद्रकांत पाटील साहेब आपल्याशी वार्ता करतायत, त्यांचं ऐकून घ्या पहिल्यांदा.
आम्ही उपोषण सोडलं का? आम्ही घरी गेलो का? आम्ही इथंच आहे ना.
तुम्ही मध्ये उत्तर देऊ नका. पालकमंत्री साहेब आपल्याशी इथे चर्चा करायला आले, कृपया मध्ये बोलू नका, त्यांची वार्ता पूर्ण होऊ द्या.
तुम्ही मुख्यमंत्र्यांनी या सगळ्यांना समजावून उपोषण सोडता येईल का असा प्रयत्न करा सांगितलं, तुम्ही मान्य नाही केलं. उद्या अरे जरा ऐकाल की नाही, तर तुम्हाला बोलता येतं. तर त्यांनी असं म्हटलं की नाही आम्ही आज उपोषण सोडवणार नाही, आम्हाला उद्या मुख्यमंत्र्यांची भेट हवी. लगेच फोनवरून मिळवली की नाही भेट? अरे ऐक ना बाबा, ए बाबा तुला बोलता येतं का रे?
ए
सुरेश,
अरे ऐकून घ्या ना दादा पहिले.
सुरेश, ए सुरेश,
उद्या तुमचे तुम्ही म्हणाल ते पांडुरंगजी, उद्या तुमचे तुम्ही म्हणाल ते ज्यांचा अभ्यास आहे असे सगळे ते या, तुम्हाला ऑन टेबल जे पाहिजे ते तुम्ही मागा.
हो साहेब, राहू द्या, तिथं बसू द्या, शांत बसू द्या.
तुम्हीच मगाशी म्हणाला की जो निर्णय लागला त्याचा एकदा नीट कायदेशीर अभ्यास झाला पाहिजे. मी म्हटलं मागे घेतो, मी मागे घेऊन टाकतो मी.
फक्त एकच विनंती आहे, एकच विनंती आहे, या 6 जणांचं एकमत झाल्यानंतर यातला एक माणूस
हा बोला.
करा करा, या या या, हो या, मान्य मान्य,
आम्ही त्याला घेऊन येतो. या 6 जणांना त्यांच्यातला एक प्रतिनिधी.
त्याचं सगळं मान्य, तिथे सगळ्यांची सहमती झाली एकनाथजी बरोबर, त्याचं उपोषण तिथे सोडू आणि बाकीच्यांचं इथे सोडू.
हा सर्टिफिकेट दिल्यावर आमचं काय, सर्टिफिकेट द्या.
चला.
तेव्हा हे बघा, आता अशा प्रकारच्या शब्दाशब्दाने वाढत जातं, उगाच कटुता वाढते. उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांनी आपल्याला भेटीला बोलवलं आहे आणि त्या भेटीमध्ये तुमचे अभ्यासू जे जे आहेत ते अभ्यासू सगळेजण बरोबर येत आहेत. पांडुरंगी बरोबर ना? अजून एखादा वाढवायचं वाढवा. शंभर देसाई आपल्याला काय 7च्या ऐवजी 8 करा, 9 करा,
वाढवले दोन नावं वाढवली, दोन वाढवली.
काय करायचंय, जे आजी आमदार आणि माजी आमदार सगळे.
काय करायचं तुम्हाला अधिकार, तुम्ही जी नावं द्याल त्या सगळ्यांचे पासेस काढले जातील. एक कोण एक कोण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.